पाच हजारांची लाच घेताना डाटा एंट्री ऑपरेटर रंगेहात, तालुका कृषी अधिकाऱ्यासह गुन्हा दाखल. शिरपूर शासकीय अनुदानाची यादी प्रमाणित करण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच मागून स्वीकारताना शिरपूर तालुका कृषी कार्यालयातील डाटा एंट्री ऑपरेटरला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. या प्रकरणी संबंधित डाटा एंट्री ऑपरेटरसह तालुका कृषी अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांच्या माहितीनुसार सुनील धनराज पाटील, वय एकतीस, डाटा एंट्री ऑपरेटर, तालुका कृषी कार्यालय शिरपूर यांनी तक्रारदाराकडून पाच हजार रुपयांची लाच मागितली होती. तसेच या मागणीस तालुका कृषी अधिकारी संजय हिम्मतराव पवार, वय त्रेचाळीस, यांनी दुजोरा दिल्याचे निष्पन्न झाले आहे. तक्रारदार यांचे मौजे बभळाज, तालुका शिरपूर येथे शासनमान्य बियाणे व खत विक्रीचे दुकान आहे. महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळातर्फे राष्ट्रीय अन्न सुरक्षा व पोषण अभियानाअंतर्गत गव्हाचे प्रमाणित बियाणे वितरित केले जाते. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये तक्रारदार यांनी नव्वद शेतकऱ्यांना अनुदानित गव्हाचे बियाणे विक्री केले होते. त्या अनुषंगाने सुमारे एक लाख चाळीस हजार रुपयांचे शासकीय अनुदान मिळण्यासाठी आवश्यक कागदपत्रांसह शेतकऱ्यांची यादी दिनांक दहा फेब्रुवारी रोजी तालुका कृषी कार्यालयात सादर करण्यात आली. यादी प्रमाणित करण्यासाठी पाच हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी सुनील पाटील यांनी केल्याची तक्रार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली. त्यानुसार पंचांसमक्ष पडताळणी करण्यात आली असता लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सापळा रचून कारवाई करण्यात आली. यावेळी सुनील पाटील यांनी तक्रारदाराकडून पाच हजार रुपये स्वीकारताना पंचांसमक्ष रंगेहात पकडण्यात आले. त्यानंतर सुनील पाटील, संजय पवार यांच्या विरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पर्यवेक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीमती पद्मावती कलाल, सापळा अधिकारी व पथकातील अधिकारी कर्मचारी यांनी केली. यामध्ये पोलीस निरीक्षक Yashwant Borse, police head constable Rajan Kadam, Mukesh Ahire, Pravin More, Santosh Pawara, police constable Makarand Patil, Prashant Bagul, Pravin Patil, Pritesh Chaudhari, Reshma Pardeshi, police head constable Sunil More आदींचा समावेश होता. सदर कारवाईस पोलीस अधीक्षक भरत तांगडे, अपर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी व अपर पोलीस अधीक्षक सुनील दोरगे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र यांचे मार्गदर्शन लाभले. पुढील तपास सुरू आहे. Bedhadak Mi Marathi News, Sumit Girase, Shirpur.